India India. आणि हे बघ किती देशातली मुलं आहेत, बांगलादेश, श्रीलंका.
बांगलादेश इथे पण आहे.
कसं वाटतंय ओवी?
प्रेमानंद कृष्ण जगन्नाथ, ये क्या है, क्या है?
कृष्ण जगन्नाथम. आणि बाळ बघा टीव्ही लावलाय, शूज स्वच्छ धुतले तिने बूट तिचे, आता सुकवते ड्रायरनी. उद्या सकाळची तयारी आणि तिने सगळं काढून पण ठेवले कपडे वगैरे उद्या घालायचे. हा ओवी, तयारी सगळी झाली? गुड. तर मंडळी आता झाली डिनरची वेळ आणि आपण आम्ही आता चाललो जेवायला. तर बघूया या radisson blu 5 star हॉटेलच्या डिनरमध्ये काय काय आहे आज.
केवढं लांब आहे.
आणि बाळाला सरप्राईज आहे, परीक्षा त्याची उद्याची आहे, कॉम्पिटिशन. 2 दिवस आम्ही मग फिरणार आहोत दोघं जण, बाबा आणि ओवी.
संडे खूप इम्पॉर्टंट आहे.
तर आता आम्ही चाललोय जेवायला आणि आता आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, बफे आहे आणि सुरुवात करतोय चाट आयटमपासून. गोलगप्पा, delhi चा फेमस गोलगप्पा. आपल्या इथे काय म्हणतात त्याला? पाणीपुरी.
पाणीपुरी.
ओके, इथे गोलगप्पा किती प्रकारचे आहेत बघा पुरी. ओय, पापडी चाट खा ना, छान लागते इथली. वाव, बस इथे ठेव.
चमचा नाही दिला.
आहे ना चमचे इथे आहेत. आता त्याच्यात पाणी टाक, तुझ्या आवडीचं पाणी टाक त्याच्यामध्ये.
मी हवाला घेणार.
अंगावर नको पाडू. गाय पॅड मॅड चिकन, हो, कासुंदी फिश टिक्का, वाव, दही के कबाब, delhi ची special dish, crispy fried honey chilli tofu. आणि हे सगळे सॅलड आहेत. सॅलडचे किती प्रकार आहेत हे बघा.
और इनमें मैट लगाना, मैट क्या है?
इथे सगळं व्हेज आहे. सब दम बिर्याणी, व्हेज शाही कोफ्ता करी,
हे काय चिकन आहे ना?
व्हेज जलफ्रेजी, हा आलो वे, आलू धनिया मांगोळी, मटर पनीर, दाल पंचमेल. आणि इथे काय आहे ओवी? राईस,
दाल.
दाल मखनी.
बाबा, हे काय?
हा वाव,
रसीला गोश्त. चिकन आहे की काय?
रसीला गोश्त म्हणजे मटन आहे.
अच्छा, नहीं तो हम लेंगे ही.
ही पण नळी आहे, पण नळी नळी घे. मग मला व्हिडिओ कॉल करूया. ही आहे गोवन फिश करी.
मेथी मुर्ग, मुर्ग दम बिर्याणी, वाव. फिश आहे, Bengali style fish, peri peri grilled chicken, wow. Vegetables, roasted potatoes, ratatouille, falafel. इथे ब्रेड्स आहेत. वा. आणि इथे लाईव्ह शोरबा आहे. Rice chicken homemade, fish in ginger sauce, vegetable in green curry, Thai curry आहे. Stir fried mushroom with sesame oil, fried rice, chilli basil noodles. जेवण कसं आहे? आवडलं ना? आणि मग मंडळी शोरमा आलेला आहे. हा आहे शोरमा. जेवण झालेलं आहे आणि आता डेझर्ट. ह्याचं नाव आहे raisin.
Apple lemon raisin
चल पुढे चल. हे बघा, हे बघा,
salt cherry bake cheese cake आहे.
हे बघा. चल पुढे.
हे नॉनव्हेज आहे.
सगळे अंडा असतात त्याच्यामध्ये. हे खोल ओवी,
हे गुलाबजामुन आहे.
खोल, उचल. हा, वाव, delhi स्टाईल गुलाबजामुन. आणि हे काय बघ ओवी, हे बघ ओवी. हो, पुडिंग,
Apricot pudding,
pudding आहे. हे बघ, हे बोलत होतो तुला इक्लेअर्स. ओवी, हे सीझनल फ्रूट कस्टर्ड इक्लेअर्स, हे वाले, हे घे ओवी तू.
mango baked yogurt.
शेवया खीर आहे, कोकोनट रोल आहे, चमचम.
तर मला ते टेस्ट करायचं आहे.
ओके, इथे आहे मिल्क केक आणि फ्रुट्स आणि इथे आईस्क्रीम पण आहे बघ. हे बघ.
कुठली आईस्क्रीम?
पवी, जेवण कसं वाटलं?
मस्त.
मजा आली? हे बघ.
माझं आवडतं पियानो म्युझिक तर कॅरल ऑफ the bells आहे. मला कॅरल ऑफ the bells आवडतं.
तर मंडळी, ओवी आणि बाबा आता आलेले आहेत रूमवर आणि आम्ही जेवून ना कुठे गेलो माहिती का? delhi फिरायला. आम्ही भटकतोय भटकतोय आणि इतकी ट्रॅफिक, इतका तो हॉर्नचा आवाज,
मला असं वाटलेलं की आमची स्कूलची जी बेल आहे ना, त्याच्या बाजूला कान कान करून उभी राहिली आहे.
हा
त्याच्यापेक्षा पण जास्त.
भयंकर, म्हणजे बेशिस्त एकदम चालवणारे सगळे, बापरे भयंकर. फुटपाथवर पण बाईक घुसवल्या सगळ्यांनी. हा ओवी,
हा, पण फुटपाथवर कोण बाईक घुसवतं? एक कार पण होत्या.
कार पण होत्या फुटपाथवर.
तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आता उद्या आहे ओवीची कॉम्पिटिशन.
कॉम्पी.
तर 4 रात्री 5 दिवस आम्ही दिल्लीमध्ये आहोत आणि तुम्ही म्हणताय की ओवीला वेळ देत नाही, तर आता अनायसे मला 5 दिवस मिळाले ओवीसोबत, म्हणून मी radisson blu बुक केलं. म्हटलं जे ओवीला आवडेल ते सगळं करूया.
Do everything you wanted.
तुला काय आवडलं?
पूल आहे याच्यात.
हा पूल पण आहे, स्विमिंग पूल पण आहे.
जायचं उद्या.
थंडी आणि आपण बोलतो ना तशी थंडी नाही. आम्ही हाफ शर्टावरच गेलो होतो बाहेर, इतकी थंडी नाही जशी आपली मुंबईला आहे ना, मुंबई इतकीच थंडी आहे, है ना?
तर आज तो दिवस आलेला आहे ज्याचा मी वाट वाट पाहत होती आणि आता मी लडाखला चालली आहे माझे कॉम्पिटिशन द्यायला.
लडाखला चालली तू? आपण दिल्लीला होतो सोडू.
मी कशी दिसते?
बघा ना कसं तिने सगळं पॅक केलंय, मस्त दिसते.
फक्त हातचे ग्लव्स आणायला विसरली.
हो, झाली तुझी सगळी तयारी ओवी?
ओके.
रेडी आहेस कॉम्पिटिशनसाठी? रेडी?
हां.
All the best.
All the best ना, all the best.
All the best रे, चकदे फट्टे. चल तर मंडळी, सगळी तयारी झालेली आहे ओवीची. आता आम्ही निघतोय. पहिले ब्रेकफास्ट करणार आहोत आणि मग delhi युनिव्हर्सिटीमध्ये तिच्याच कॉम्पिटिशन आहे, तिथे जाणार आहोत. आता बघूया ब्रेकफास्ट काय आहे. 5 स्टार हॉटेलचा ब्रेकफास्ट दाखवतो तुम्हाला. चला. वाव, मला असं वाटतं बाहेर खूप थंडी असेल होई. आणि बघूया आज ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे. चला पुढे चला.
Apple कोणतं?
Chicken, pistachio, pepperoni, pork,
soya.
fruits. तुला फ्रुट्स आवडतात ना? चल पुढे चल.
नाही, हा वाला.
दही ये पुढे. हे बघ माझं आवडतं इडली, सांबार, रवा इडली, मेदूवडा पण आहे.
इडली, सांबार, रवा इडली, मेंदू वडा,
आपण मेदूवडा खाऊया. चल. पोंगल,
हरा पोंगल,
रवा उपमा. पाव, मला पोहा आवडतो, पोहा. गुलाबजामुन, wow.
Paneer cutlet,
Paneer cutlet, aloo paratha, Delhi style matar paratha, masala paratha, butter pickle, home style chicken curry.
aloo paratha, matar paratha, masala paratha, home style chicken curry,
वा,
मटरा,
मटरा हे मटरा मस्त छान असते. होय.
कुलचे, सगळे कुलचे,
कुलचे, कुलचे आणि मटरा,
Parsley toast potato, red cheddar
बटाटा, tomato आहेत,
baked bean,
baked beans,
vegetable everything, butter garlic vegetable, Hakka noodle, Hakka noodle,
butter garlic vegetable, hawkers noodle. आणि इथे लास्ट आहे steam chicken with ginger, steam chicken.
chicken with ginger and
Eggs आहेत.
Chicken sausage.
boiled Eggs, chicken sausage आणि ज्युसेस.
गरम आहे.
एकच वडा फक्त, वडा आणि फ्रूट, इडली आणि वडा, बस एवढ्या पदार्थामध्ये बस इतकाच. भरपूर खाऊन घे आज, तुला कॉम्पिटिशनमध्ये भूक नाही लागली पाहिजे. आणि रंजिताला व्हिडिओ कॉल आला रंजिताचा आणि हिची पॅकिंग चालू आहे. आज दुपारची फ्लाईट आहे ना,
हो.
दुपारची फ्लाईट आहे तिची बालीची. तू असतीस तर अजून मजा आली असती का दिल्लीला?
आम्ही पटापट पहिला पॅकिंग कर रहा है.
तू असती तर मजा आली असती, तू असती तर मजा आली असती दिल्लीला.
हो, मजा आली असती सिरियसली यार. मी पण मिस करते, पण आता काय करू.
आणि बेकरी प्रॉडक्ट बघा किती आहेत. आवडला ब्रेकफास्ट?
हा.
हे बघ किती सारे आहेत.
मला हवा लावायला.
कुठला वाला आवडला तुला?
कॉफी.
हा वाला. पुढे पण किती आहेत. त्याशिवाय डोसा सेक्शन, एक स्टेशन वेगळं आहे.
पूल बघायचं, पूल बघायचा.
चल दाखव मला कुठे पूल आहे. 20 मिनिटं आहेत आपल्याकडे अजून निघायला.
10ला निघायचं काय?
9:30ला निघूया ना. चलो. ओ स्विमिंग पूल. चल, थंडी बघायची आहे ना तुला, चल ना, चल अभी थंडी पता चल जाएगी. दिल्ली की सर्दी आहे का?
बरोबर. तर
हा अरे थंडी वाजते ना.
पूलच्या बाजूला बसायचं की तिथे चालली बसायला.
ये जायचंय का पूलमध्ये तुला?
नको, नंतर जाईल तिथे.
मंडेला, ट्युजडेला जाऊया. अरे काय थंडी आहे बाहेर.
म्हणून मी बोललेली मला ग्लव्स घालायला पाहिजे होतं.
हा अरे
अरे यार, डबल पॅन्ट घालायला पाहिजे होती.
काय खूप थंडी आहे ना.
पायांना थंडी वाजते.
हा ना, चिल्ड आहे चिल्ड. असली थंडी आहे मंडळी, काय सांगू तुम्हाला, एकदम असं कपकपाने वाली थंडी आहे बाहेर. आणि मी हाफ टी शर्ट, मी आणलाच नाही जॅकेट ऍक्च्युली. बरं वाटतंय?
बरोबर.
मस्त, गुड.
झोपून जाऊ काय?
हा झोप झोप, 15 मिनिटं झोप झोप 15 मिनिट.
एसी लावलाय, ब्लँकेटची गरज होती.
आणि हे आहे स्विमिंग पूल.
तर आता मी त्या पूल मधल्या पाण्यात टच करणार आहे.
टच करणार आहे,
Very hard to do it, but I will try.
लांबून कर, पाय सारखे सांभाळून.
अरे
कसं आहे?
विचारूच नको.
एकदम चिल्ड. असली हवा येते ना मंडळी, असली हवा येते ना थंडगार. आहा हा, हो हो, मिस करेन मी आपल्या इथे गेल्यावर ओवी थंडी आहे ना.
हा, एवढी थंडी आपल्या इथे कधीच नाही.
आपल्या इथे थंडी असते पण अशी ना थंड हवा वगैरे जी सुटते ना, असे हाडांपर्यंत जाते थंडी.
बाबा इगल.
कसं वाटतंय?
अरे
कसं वाटतंय ओवी?
प्रेमानंद कृष्ण जगन्नाथ, ये क्या है, ये क्या है?
कृष्ण जगन्नाथम. भारी थंडी आहे ना.
किती काय मैंने Okay, I am ready to go.
Ready to go girl, ready?
खरं मम्माने जेवढं पॅक केलं ते सगळं कामाला आलंय. सॉक्स कामाला आले, चप्पल कामाला आले, ही टोपी कामाला आली, जॅकेट कामाला आले.
मम्माने पॅकिंग केलंय बरोबर तशी. आणि आमची टॅक्सी आलेली आहे. चलो कॉम्पिटिशन चल.
नाही आहे.
40 मिनिट्स ओवी. चलो खा खा आता बस.
ती टोपी काढली एकदाची.
आता इथे गरम होते ना चांगलं. आणि ओवीला आणि रंजिताला सेम सवय असं तोंड उघडं ठेवून झोपायची. अजून कोणाला अशी सवय आहे झोपायची, कमेंट करून सांगा. ही बघा, ही मम्माला काय सांगत होती, मम्मा तोंड बंद करून झोपायचं, ही पण तशीच झोपते बघा, सेम आईवर गेलंय. हे बघा, हे आज competition, world's biggest abacus competition. Ovi, ओय सोनू, पोचलो. तोंड उघडं ठेवून झोपतेस, उठ. Good morning. गाडीत बसली का लगेच झोप लागते तुला. चल.
फुटपाथवर कोण गाड्या पार्क करता?
दिल्लीवाले करतात हे बघ, फुटपाथ चालायला नाही इथे.
चालायला
बघा ना गाड्या पार्किंग बघा. <laughs> गाडी, हो ना, गाडी चालायला आपण रस्त्यावरून चालतोय आणि ह्या गाड्या बघा फुटपाथवर आहेत.
आपण नाही राहू शकत त्याच्यात. ते बघ, तिथे पण काय लिहिलंय, तिथे पण विशू मावशी काय लिहिलंय.
हो ना, सगळ्या गाड्या फुटपाथवर आणि आपण रस्त्यावर. आणि गर्दी बघा. हे श्रीलंका,
श्रीलंका
श्रीलंकेची मुलं आहेत. हे बघ, सगळ्या देशांतली मुलं आल्यात. चल.
ही कुठला देश आहे?
बापरे ओवी, समुद्र आहे तू, समुद्र. चल, चालत राहायचं.
चांगलं, आपण इंडियाचे आहोत.
आपला फ्लॅग नाही आणला काय? <laughs> यावर्षी आपल्या देशात आहे ना कॉम्पिटिशन, गेल्या वर्षी मलेशियाला होती. तुला सगळ्यात मोठा अनुभव आहे ओवी, इतक्या लहान वयात तुला वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये भाग घ्यायला मिळतोय. सोनू, चक दे फट्टे, मजा येणार आज. चल, माझा हात सोडू नकोस.
ए ध्रुवीन,
ए, काय घातलंय?
जाके कोणाचं आहे? अच्छा, हात वरती केलाच.
असे करून ठेवल्यात.
ही तर पूर्ण पॅक होऊन आली, थंडी नाहीच आहे एवढी.
नाही ओवी.
आम्ही तर टी शर्ट वर फिरतोय.
बाहेर आम्हाला रिक्षामधून जाणवली फक्त.
हा, आणि हे बघ किती देशातली मुलं आहेत. बांगलादेश, श्रीलंका,
बांगलादेश इथे पण आहे, कॅनडा आहे, नेपाळ आहे, श्रीलंका आणि दुबई पण आलाय.
हो, कॅनडा आहे आणि भारत आपल्या देशात, UAE पण आहे.
दुबई पण आहे, दुबई पण आहे, हे बघ, UAE, Dubai पण आहे, इराण आलाय, बांगला.
हे बघ बांगलादेशची पण मुलं आहेत. India India, Bharat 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 Bharat, Maharashtra Maharashtra, Jalgaon Jalgaon, हा Jalgaon, India India, Bharat माता की वंदे पालघर.
जाम कंट्री झाल्या.
गर्दी बघा, गर्दी गर्दी गर्दी.
कॉम्पिटिशन चालू होत आहे.
चालू होते. ऑल the best, चक दे फट्टे. खुश आहेस. चला पालघर ग्रुप, पालघर ग्रुप, चला बाय बाय. एका पॅरेंट सोबत एक चाइल्ड अलाउड आहे. चल ओवी, मी येतो जोडीला. टीचर सगळ्यांना all the best. Sir all the best Ovi. हे बघा किती मुलं आहेत आणि आम्ही असे वरती बसलो सगळे पॅरेंट आणि मुलं बघा. आणि अशी कितीतरी स्लॉट आहेत. आता ओवीचा स्लॉट 1 वाजताचा होता आणि दिसली फायनली ओवी. ही बघा.
मुलं बघा किती आहेत, बाप रे बाप, समुद्र आहे समुद्र. बघितली का ओवीला?
बघितलं बघितलं.
हा, थांब, आईला पण दाखवतो, थांब.
हा हा, कर.
चल, मी फोन करतो नंतर.
हा हा, कर कर.
हा चल.
Put your hands down. ठीक आहे. Any child in Z category does not have an abacus,
इतक्या लांब आहे बाबू, काय दिसणार आहे तुला?
Any child in Z category, if you do not have your abacus, raise your hand.
बघितलं ना?
चालू नाही झाली अजून?
नाही नाही, होईल आता.
3, 2, 1.
Stop writing, stop writing, raise your hand, raise your hand. All of you raise your hand. All the kids raise your hand. Raise your hand. Thank you so much, friends. All invigilators, all invigilators, please put your stapler here. Box हम रख रहे हैं उसके अंदर रख दे. स्नेहा शुभांगिनी, स्नेहा शुभांगिनी,
आम्ही तुला शोधतोय, कुठे होती तू? हे बघ, टीचर पण शोधतायत तुला.
ओडिसा.
ओवी हरवली, ओवी हरवली. बॅग घाल तुझी, बॅग घाल. अय, मजा आली?
मी तर पुढेच
हॅपी? नाईस. बस लवकर चल, बस
बाबा, बॅग पुढे ठेवूया ना, मग लोक पाठी
बस तर खरा, बस जा मध्ये. काय झालं, भूक लागली
आज रात्री 4 वाजेपर्यंत जागा राहायचं आहे.
का? का?
रात्री 4 वाजता रिझल्ट येणार.
हो चालेल, ठीक आहे. आता आपण पहिले पोचू हॉटेलवर, जेवूया आणि मग संध्याकाळी कुठेतरी फिरायला जाऊया. हा
एक काम करते, आधी चेंज करते मग जेवते ना.
नाही, आधी जेव आणि मग चेंज कर.
हे व्हाईट कलरचं टी शर्ट आहे.
चालेल सोनू, त्याच्यावरती जॅकेट घालूया.
Radisson Blu Plaza,
आणि हे आहे आमचं हॉटेल radisson blu plaza.
Radisson Blu Plaza.
अगला गेट. आणि आम्ही पोचलेलो आहोत. आणि आता झाले जेवणाची वेळ, आम्ही जेवून घेतो काय होई आणि मग भेटतो तुम्हाला.
आम्ही आधीच लेट आलोय.
लेट आलोय, पटकन जेवून घेऊया. हा.